मी माझ्या नवऱ्यावर कोर्टात केस दाखल करून घटस्फोट घेणार आहे आणि त्याच्याकडून ना दर महिन्याला पोटगी म्हणून माझा सगळा खर्च घेणार आहे.
म्हणजे तू नवऱ्याकडं घटस्फोट घ्या निघाली काय?
हो.
आणि तुला त्याच्याकडून खर्च बी पाहिजे होय?
मग.
किती वर्ष झाली लग्नाला?
झाले की सात वर्ष झाली.
झाली.
हं.
आणि सात वर्षात आताच का सुचलं मग घटस्फोट घ्यायचा?
अरे सारख्या शिल्लक कारणावरनं वाद व्हायला लागल्यात म्हणून आता बाद झालं. कितवर ऐकून घ्यायचं त्याचं तरी.
म्हणजे नवऱ्याचं आणि बायकोचं शिल्लक कारणानं वाद झालं.
हां.
अं, कामा बिमाला जात होती कुठं का घरीच होती?
नाही नाही, घरीच होती.
घरीच. मग घर परपंचाला कोण आणत होतं?
नवराच आणत होता.
नवरा आणत होता.
हं.
मग नवरा जर कमवून आणत होता तरी मग तुला घरी बसून त्याच्याबरोबर भांडण करायचं कसं काय सुचलं?
मी नव्हती भांडण करत, माझा नवराच भांडण करायचा.
मग कशावनं?
मी दुपारची झोपती, खाती पिती म्हणून तिथं
काम करत नसशील घरातली काय थोडीफार?
मग एखादं काम राहिलं की मग करायचं की बुनबुन.
आणि सासू सासऱ्यावनं काय?
सासू सासऱ्यानं तर सारखंच व्हायचं.
होय. म्हणजे एक ध्यानात घे की तू घरी आरामात आहे, झोपून आहे दुपारी बरं असं दे दिवसभर कटो काम कटून झोपत असेल, सकाळचं काम उरकून सासू सासऱ्यावरनं चिडचिड करत असेल, त्यो बिचारा दिवसभर कष्ट करून येतोय आणि घराला काय लागतंय त्यो घरात आणून देतोय, आणि तुम्हाला घरी बसून त्याच्याबरोबर भांडण करायला काय जोर येत होता काय?
नाही, जोर नव्हता येत, पण आदनं मधनं व्हायची भांडणं.
मग नाही हो दे की, कोणाच्यात होत नाही ते भांडणं. आणि तू काय म्हणती घटस्फोट घेऊन महिन्याला पोट घे म्हणून तुझा सगळा खर्च त्याच्याकडून घ्यायचा. बरं मला सांग, घटस्फोट घेतला तर नुकसान फक्त तुझं आहे का त्याचं बी आहे?
दोघांचं पण आहे.
दोघाचं आहे. हा, घटस्फोट घेतला तर दोघं वेगवेगळं राहणार.
हो.
कसं राहणार?
ती त्याच्या मार्गे आणि मी माझ्या मार्गे.
बरं, बरोबर आहे तुझं, त्यो त्याच्या मार्गे राहणार, तू तुझ्या मार्गाने राहणार.
हो.
मग नुकसान भरपाई त्यांना कशी द्यायची तुला?
मग आता मी त्याला सोडायचे म्हणल्यावर त्यांनी नको होय मला सगळं तिथलं तिथं द्यायला.
होय. मग तू त्याला जर सोडायचं म्हणतीय की आता तू त्याच्यापासून वेगळं राहायचं, तू त्याच्या पद्धतीनं तू तुझ्या पद्धतीनं जिंदगी जगणार, मग तू कशी जगली तरी त्यानं तुला आपलं महिन्याला काय तुझं ठरलेलं पैसे आहे ते तुला आणून द्यायचं, बरोबर?
हम्म.
मला काय म्हणायचंय, जर तुला त्योच नको तर त्याचं पैसे तरी महिन्याच्या महिन्याला तुला कशाला पाहिजे ते बिनलाजे कशाला पाहिजे ते? तुला जर त्योच नाही ना पाहिजे तर मग त्याचं पैसे तुला कशासाठी पाहिजेत ह्याचं उत्तर दे मला. हा, अरे वाज कुठेतरी बुद्धी जाग्यावर ठेवा. आणि हे बघ, नुकसान काय एकट्याचंच नाही, तू तुझ्या पद्धतीने राहिली तरी तुझं नुकसान आहे, तो त्याच्या पद्धतीने राहिला तरी त्याचं नुकसान आहे. नुकसान दोघाचं बी आहे. मग दोघाचं जर नुकसान असेल तर नुकसान भरपाई फक्त तुलाच कशासाठी, त्याला पण पाहिजे ना काय कशाची तरी. हा, नुकसान त्याचं बी झालं की नाही?
हम्म.
दे त्याला महिन्याची महिन्याला पोटगी, बघू देते का तू?
अरे वाज कुठंतरी लका लेवल न राहा. नवरा बायको म्हणजे लका एक विश्वासाचं नातं असतं. कुणाच्या घरात भांडण नाही, सगळ्याच्या घरोघरी मातीच्या चुली जायत्या. अरे पण नुसतं किरकोळ कारणानं ह्या झालं तुम्हाला घरी बसून लय जोर येतो होत असेल. मी म्हणतोय बघ, थोडंफार कुठल्या नवरा बायकोच्यात होत नाही, सगळ्यांच्यात होतं. नुकसान दोघाचं बी होतं, पण तुम्ही लका त्या लेकरा बाळांचा विचार केलाय कधी? हं, चाललेले की घटस्फोट घे बरं घे आणि वरनं नुकसान भरपाय म्हणून महिन्याची महिन्याला काय करत चालली? अजिबात नाही. तुला जर घटस्फोट पाहिजे असेल का नाही तर तुझी तू तू वेगळी म्हणते की ना माझ्या पद्धतीने, मी तुझ्या पद्धतीनं तू जा, तुझ्या पद्धतीनं तू जगून दाखव आणि एक रुपया त्याच्याकडून न घेता तू तुझ्या स्वतःच्या पाया उभा राहा, तेव्हा मी तुला मानीन. त्याच्या त्या बिचाऱ्याच्या पोटावर अजिबात पाय देऊ नको. म्हणजे त्यानं दिवसभर कष्ट करायचं, त्यानं इकडे तिकडे कामधंदा करायचा, जे काय पैसे येतं ना त्याचं तुला घरी बसून इकडं तू आयुष्य आराम माझ्या मस्ती करणार आणि त्यातलं तुला निम्म पैसे तू म्हणजे ह्याच्या पैशावर तू जिंदगी जगणार का? हाय ना हिंमत तुझ्यात वेगळं राहून काहीतरी घटस्फोट घेऊन स्वतःची दुनिया जगायची तर जग ना स्वतःच्या जीवावर, कशाला त्याच्या जीवावर जगतीय? अजिबात जगू नको त्या जीवावर. तुझ्यात हिंमत आहे ना, तुझी तू जगून दाखव बघू. मला फक्त आज बघायचंयच की त्याचा एक रुपया न घेता की तू जिंदगी जगतीस कशी. आणि ज्या दिवशी तू स्वकर्तृत्व उभा राहील ना त्यावेळेस एक भाऊ म्हणून मी ऐक नाही तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन. तोपर्यंत मी तुला तोंड दाखवणार नाही.